shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला मोक्ष अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी पितरांना मोक्ष मिळत असतो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व अज्ञात आणि ज्ञात पितरांचे श्राद्ध करण्याचे महत्त्व आहे. विशेष ज्यांची मृत्यूची तारीख माहीत नसेल, तसेच काही कारणाने पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं राहून गेलं असेल तर अशा सर्वांचं श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जाते. या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे कुटुंबाला मिळत असतात, ज्यामुळे घरात आनंद, सुख, समृद्धी येत असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करून केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्यांमुळे व्यक्तीला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी पितरांचे विधिपूर्वक पूजन करून त्यांना तृप्त केले जाते, कारण या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते जेवण करून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. जर आपण पितृपक्षामध्ये किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध केले नाही, तर्पण केलं नाही तर आपले पितृ जे असतात तर ते उपाशीच पितृलोकांमध्ये जात असतात आणि वर्षभर ते उपाशी राहत असतात, ज्यामुळे आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. त्यामुळे प्रत्येकाने पितृपक्षामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करावं. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ बावीस सप्टेंबरला रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती बावीस सप्टेंबरलाच रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहेत. धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी श्राद्ध, पिंडदान करण्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी या एका ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळेल, अडलेली कामे पूर्ण होतील, सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल.
तर असे हे काळे तीळ कुठे अर्पण करायचे आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकांतून पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचे सर्व दुःख दूर होऊन तुमचे भाग्य बदलू लागेल. सर्वात प्रथम हा उपाय करण्या अगोदर सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. तर पहा, जर या पितृपक्षामध्ये तिथीनुसार तुमच्याकडून तुमच्या पितरांचं श्राद्ध हे केलं गेलं नसेल तर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करायचं आहे. तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त थोडासा दही भात तुम्हाला बनवायचा आहे आणि हा दही भात तुम्हाला कावळ्याला, कुत्र्याला, पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. एवढं तुम्ही केलं तरीही तुमचे पूर्वज जे आहेत ना ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. जरी तुमचे सासू सासरे हे हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय करायचाच आहे, कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही तर तीन पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो आणि त्यामुळे आपल्याला आपले पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न करायचे असतात, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. म्हणून आवर्जून प्रत्येकाने पितृपक्षामध्ये नाही शक्य झालं तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपल्या हातून किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्यांकडून पितरांसाठी काही सेवा घडत नसेल तर आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या ह्या खूप जास्त येतात. आपण जिथे एक रुपया कमवतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात. जर अशी स्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर शंभर टक्के तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे. किंवा कोणत्याही कामाला सुरुवात केल्यानंतर त्या कामामध्ये अपयश येणं, कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार न पडणे, घरातील मुलं बाळं आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणीसुद्धा पितृदोषामुळे येत असतात. म्हणजेच घरात मुलं असतील तर सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, उद्धटपणाने बोलतात किंवा मुलं सतत आजारी देखील पडत असतात. किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, भरपूर शिकलेले असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, यासारख्या समस्यासुद्धा पितृदोषामुळेच येत असतात.
तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो किंवा घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात, घरामध्ये शांतता राहत नाही, तर ही सगळी पितृदोषाची लक्षणं आहेत. आणि यापैकी कोणतीही घटना जर तुमच्या घरामध्ये घडत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय फक्त आपण पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशीच करू शकतो. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. कारण पहा, तिळाचा उपयोग जो आहे तर तो जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म खूप जास्त असतो. तिळाचा संबंध हा शनिदेवाशी सुद्धा आहे. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. धर्मशास्त्रानुसार असे मानले जाते की काळे तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे तुम्ही जर सर्वपित्री अमावस्येला हा काळ्या तिळाचा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत. यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल तर स्टीलचा एक लोटा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक पांढरं फूल टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही. असं एक लोटा जल जे आहे तर तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर ना जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही यमाची, पितरांची दिशा मानली जाते. जेव्हा आपण हे जल दक्षिण दिशेला अर्पण करत असतो तेव्हा पितृ आणि यमराज हे दोघेही प्रसन्न होत असतात. जेव्हा यमराज प्रसन्न होतात तेव्हा आपल्या पितरांवरती ते अन्याय जो आहे तर तो कमी करत असतात. यामुळे पितरांच्या वेदना ज्या आहेत तर त्यासुद्धा कमी होत असतात. मृत्यूनंतर आपला प्रवास जो आहे तर तो थांबत नसतो, तो सुरूच असतो. कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये तो प्रवास त्यांचा चालू असतो आणि म्हणून त्यांचा प्रवास हा सुखाचा व्हावा यासाठी आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहेत. जेव्हा हे काळे तीळ अर्पण करतो तेव्हा आपले पितृ जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि देवी देवतांपेक्षाही पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
ज्या घरावरती पितृ नाराज असतात त्या घरामध्ये जर तुम्ही कितीही देवांची सेवा उपासना केली तरीही देवी देवता हे प्रसन्न होत नाही. म्हणून पितृ प्रसन्न असतील तरच देवी देवता हे प्रसन्न होतात. म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर पुढचा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूलाच पिंपळ वृक्ष असेल, छोटं असेल मोठं असेल, कोणतंही वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला काळे तीळ हे आवर्जून अर्पण करायचे आहेत. कारण या वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबतच आपले पितृसुद्धा निवास करत असतात. हे पितरांचे स्थान मानले जाते आणि पिंपळ वृक्ष हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र वृक्ष मानले जाते. म्हणून तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. पंती घ्या, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हे जल आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यावर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आवर्जून घालायचे आहेत आणि हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात धरून पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. तुमच्या पितरांची नावे तुम्हाला माहीत असेल तर त्यांची नावं घ्यायची आहेत, नसेल तर फक्त ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून त्यांची क्षमा याचना करायची आहे. त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला घ्यायचा आहे. उपाय करत असताना चुकूनही तुमचा स्पर्श हा पिंपळ वृक्षाला होणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाला स्पर्श करू नये असे म्हटले जाते. फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श केला जातो, म्हणून तुम्हाला या वृक्षाला स्पर्श न करताच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकते तर बघा, घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषाने हे उपाय जर केले तर अतिशय उत्तम. त्याला शक्य नसेल तर घरातील स्त्रियांनी सुद्धा हे उपाय केले तरीही चालेल. आता जर तुमचे आई वडील हयात नाहीत, मग घरामध्ये दोन भाऊ आहेत तर दोघंही भावांनी हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. कारण आपल्या वडिलांची आई वडिलांची जी संपत्ती असते तर ती दोघंही भावांना भेटलेली असते, त्यामुळे त्या दोघांनीही हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. असं नाही की मग मोठा आहेत मग मोठ्यांनीच हे उपाय करायचे, घरातील लहान भावांनी हे उपाय करू नका असं अजिबात नाही. दोन्ही भावाने हे उपाय करायचे आहेत, कारण पितृदोष जो आहे तर तो फक्त एकालाच नाही तर दोघांनाही लागत असतो.
त्याचबरोबर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा तुम्हाला काळ्या तिळाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्री बारा एक वाजेपर्यंत ही amavsya तिथी असणार आहेत. उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना काही नजरदोष लागलेली असेल, काही बाहेरची नजरबाधा झालेली असेल किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचण येत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी काळे तिळाचे जे काही उपाय आपण करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी वाहती नदी असेल, गंगा असेल, पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर तिथे तुम्हाला एक मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे तीळ पितरांना अर्पण करावे, कारण पितरांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी असतो आणि म्हणून जर आपण वाहत्या पाण्यामध्ये हे तीळ विसर्जित केले, अर्पण केले तर पितर प्रसन्न होतात. आणि तीळ हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यमराजाला खूप प्रिय आहेत. ज्या पितरांना यमाच्या संसारामध्ये त्रास होतो त्यांना यापासून आराम मिळत असतो आणि पूर्वज देखील प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृदोष जो आहे तर तो संतप्त पितरांच्या शापामुळे होत असतो. म्हणजेच पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान किंवा इतर विधी आपण केले नाहीत तर त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागत असतो, ज्यामुळे व्यक्तीचे जीवन जे आहे तर ते विस्कळीत होते आणि त्यांची प्रगती ही पूर्णपणे थांबत असते. आणि त्यामुळे सर्व पितृ अमावस्येला हे काळ्या तिळाचे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख हे दूर होतील आणि तुमचे नशीब हे बदलू लागेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची देखील अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू होत्या किंवा मुलांच्या संबंधित काही समस्या सुरू होत्या तर त्या सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतील. जे उपाय मी तुम्हाला सांगितले तर ते अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. प्रत्येक घरामध्ये हे उपाय जे आहेत तर ते केलेच गेले पाहिजे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.